तर मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm आणि पाहू शकता हा नगर दौंड हायवे. पाहू शकता तुम्ही गाडी गेलेल्या. तर रोड टच आपण फाउंडेशन करून घेतलं आहे मित्रांनो. हे फाउंडेशन आपलं चार साडेचार फुटाचं फाउंडेशन आहे आणि त्याला लागूनच आपलं हे जुनं शेड होतं, पाहू शकता तुम्ही. तर आता हे शेड आपण पस्तीस बाय पंचवीसचे आहे आणि पहिलं वीस फूट आहे, वीस बाय वीसचे आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये अजून पंधरा दिवसांनी आपण पक्षी टाकणार आहोत. तर शेडचं काम आता जवळजवळ होत आलं आहे, कारण अजून पत्रा ठोकायचा राहिला आहे. एक साईड झाली ठोकायची, दुसऱ्या बाजूला पत्रा ठोकायचा राहिला मित्रांनो. आणि हा नगर दौंड हायवे पाहू शकता, रोड आपलं एकदम रोड टच फार्म आहे मित्रांनो. आणि पुढं हॉटेल नगरी मेजर पाहू शकता, नॅशनल हायवे क्रमांक एकशे साठ आहे हा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं शेडचं काम चालू आहे. तर एक एक अजून एक आठवड्यात काम होईल याचं पूर्ण. तर चला मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईबमुळं व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळतं मित्रांनो. त्याच्यामुळं लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन बेल पण दाबा, म्हणजे नोटिफिकेशन पडत राहतील. चल चला, धन्यवाद मित्रांनो.